E A A A A A E A A O O A A U A E A A A A A E A O E O U O E O A E I O.
विसरले, परत सांग. अरे दिलीप, अरे ते एका वाक्यात उत्तर द्यायचे राडे, तू डायरेक्ट निबंध काय सांगतोय?
E E O E E O E E O O.
झालं झालं झालं.
ए ए ए ए ई.
हा. काय तुला डिरेक्टर व्हायचंय?
आ.
हा, नाही.
आ ए आ आ आ अ अ ए आ अ ए ए
हा, आमचं नाटक येतंय. अच्छा, आमचं नाटक येतंय. कुठलं नाटक? थम्सअप नाही, कोका कोला.
अरे नाही रे, ऑल the best.
अच्छा, छक्के पंजे.
हा.
ए अ अ ए आ
अच्छा, कळलं कळलं, ऑल the best.
आ अ ओ ए ओ
अच्छा, ऑल the best येतंय कधी?
अ आ
दोन तारखेला पहिला प्रयोग दीनानाथ पार्ले येथे. आणि याच्या पुढे जे काही प्रयोग लागतील ते आम्ही आमच्या पोस्टवर, फेसबुक, इन्स्टावर टाकतच राहू.
आ
तुम्ही आपल्या जवळच्या लांबच्या कुठल्याही नाट्यगृहात या आणि आमच्या नाटकाचा आस्वाद घ्या.
आ
बरोबर?
ए, धमकी कोणाला देतो?
ए आ ए ओ ओ ओ आ ओ अ ई आ
हा? धम हा? हा, तिकडे बघू. हा, बोलू. तुम्ही कृपया नाटकाला या आणि मजा घ्या आणि मस्त वाटेल तुम्हाला, मजा येईल.
आ आ आ अ.
तुम्ही खूप बस बस बस, कळलं त्यांना.
<laughs>